नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय दहीवडे. त्यासाठी मी उडदाची डाळ दोन तीन तास भिजवलेली आहे. तर आपण याला वाटून घेऊयात. यामध्ये वाटताना थोडंसं पाणी घालायचं आणि एकदम सॉफ्ट वाटून घ्यायची आहे. हे बघा, डाळ वाटून झालेली आहे आपली, अशी एकदम नरम वाटायची आहे. आता आपण याला काढून घेऊयात. अशा प्रकारे जर दह दहीवडे बनवले ना तर खूप टेस्टी होतात. नक्की एकदा ट्राय करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि एकदम साधी सोपी रेसिपी आहे, यामध्ये जास्ती काही तामझाम नाही आहे. तर एकदा बनवून बघा. आणि आता आपण हे जे मिश्रण काढून घेतलेलं आहे ना डाळीचं, याला आपण व्यवस्थित फेटून घ्यायचं एकाच डायरेक्शनमध्ये. एकाच डायरेक्शनमध्ये जर आपण फेटून घेतलं ना तर दहीवडे मस्त फुगतात. आणि याला आपण एक दोन तास रेस्ट देऊया. त्यानंतर यामध्ये मी घालते जीरा. त्यानंतर यामध्ये मी घालते चवीनुसार थोडंसं मीठ. हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे बघा, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जर दहीवडे बनवले ना तर अतिशय मौसूद होतात एकदम. आता याला आपण तेलामध्ये तळून घ्यायचं आहे, पण तेल आपल्याला जास्त गरम नाही करायचं आहे, हलकं गरम करायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे की त्याच्यामध्ये हलके बुडबुडे निघाले पाहिजे ते जेव्हा आपण वडे टाकू. कारण जर आपण हाय फ्लेमवरती वडे फ्राय केले ना तर ते आतमधून भाजले जात नाही आणि कच्चेच राहतात आणि ते चवीला एकदम खराब लागतात. अशा प्रकारे तर वडे एकदम अतिशय सॉफ्ट झालेले आहेत आणि मस्त फुगलेले सुद्धा आहेत. हे बघा, आता हे थोडे फ्राय झालेले आहेत, मी यांना काढून घेते. जास्ती मोठ्या साईजमध्ये नाही बनवायचे आहेत, छोटेच बनवायचे आहेत. आता आपण यासाठी बनवूया गोड दही. त्यासाठी मी दही घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी साखर टाकले. तुम्हाला जेवढं गोड हवं त्या हिशोबाने तुम्ही साखर टाका. तर मी यामध्ये साखर टाकले आणि याला बीट करत आहे. याला व्यवस्थित बीट करून घ्यायचं आहे आणि आपल्याला एकदम मऊसूद दही बनवून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे एकदम मऊसूद दही पाहिजे आपल्याला. त्यानंतर आपण वड्यांना गरम पाण्यामध्ये टाकणार आहोत. तर पाणी हलकं गरम करायचं आहे आणि त्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकायचं आहे. पाणी जास्त गरम करायचं नाही आहे, हलकं गरम करून मीठ टाकून व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित मी ढवळून घेत आहे. मीठ व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे यामध्ये. मीठ आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर यामध्ये आपण वडे टाकणार आहोत.
तर वडे टाकताना आपण काळजी घ्यायची ही की वडे पूर्ण व्यवस्थित मिठाच्या पाण्यामध्ये बुडले पाहिजेत. हे बघा, पाण्यामध्ये व्यवस्थित त्यांना डीप करून घ्यायचं आहे आणि एक दोन तासासाठी असंच पाण्यामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर आता मी हे गोड दही घेतलेलं आहे जे मी बनवून ठेवलं होतं, तर त्यामध्ये आपण हे वडे डीप करणार आहोत. आता आपण व्यवस्थित वड्यांमधलं पाणी पिळून घ्यायचं आहे आणि मग दह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तर हे बघा, अशा प्रकारे आपले दहीवडे व्यवस्थित दह्यामध्ये टाकून झालेले आहेत आणि मी व्यवस्थित त्या वड्यांना कोट करून घेते दह्याचे. हे बघा, दिसायला किती मस्त दिसत आहेत आणि जिभेवरती खाण्यासाठी ते एकदम मऊ लुसलुशीत आहेत. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला जेवल्यानंतर गोड खायची इच्छा असेल किंवा गोड खाण्याची आवड असेल तर नक्की ट्राय करून बघा. आता यावर आपण चटणी टाकूयात. तर मी यामध्ये पुदिन्याची चटणी वापरलेली आहे, तुम्ही चिंचेची चटणीसुद्धा वापरू शकता किंवा बिना चटणीचंही खाऊ शकता, तसेही चांगले लागतात. तर आपले दहीवडे एकदम तयार आहेत. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.